नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची scooter ची व्हिडिओ ही खास आपण माहितीसाठी किंवा सेफ्टीसाठी बनवत आहोत, कारण की आपल्यापैकी बरेच जण हे पाच वर्ष, दहा वर्ष किंवा वीस वर्षापेक्षाही जास्त कालावधी scooter ही चालवत असतात. पण scooty चालवत असताना त्याच्यामध्ये काही फॉल्ट हे असे असतात की जर गाडी रनिंगमध्ये असेल, पन्नास साठचं जर स्पीड असेल, तर त्या वेळेला जर हा जर फॉल्ट जर गाडीमध्ये झाला तर आपण कोणती ॲक्शन घेतली पाहिजे हे त्या सेकंदाला आपल्याला सुचत नाही आणि त्यामुळे खूप मोठी हानी होऊ शकते. कालच आपले एक मित्र जे scooter जवळपास वीस पंचवीस वर्ष scooty चालवत आहेत आणि काल जेव्हा त्यांना अचानक बघितलं तर त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता आणि जेव्हा त्यांच्याशी विचारणा केली की हे कशामुळे झालं तर तेव्हा त्यांनी सांगितलं की scooter वरून पडल्यामुळे झालं. जर मी त्यांना विचारलं की scooter जर तुम्ही जवळपास वीस पंचवीस वर्ष चालवते तर फॉल्ट नक्की झाला का याच्यामध्ये, तर ते गाडी एका ब्रिजवरून घेऊन जात होते आणि ब्रिजवर गाडी चालवत असताना त्यांच्या गाडीचा स्पीड अंदाजे पन्नास ते साठच्या स्पीडपर्यंत गाडी होती आणि जेव्हा आपण पन्नास ते साठच्या स्पीडला जेव्हा गाडी चालवत असतो त्यावेळेला आपलं हे एक्सेलेटर आहे हे आपण जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त हे फिरवलं असतं. आता हे एक्सेलेटर बघा तुम्ही, नॉर्मली जे एक्सेलेटर असतं हे आता ह्या ही गाडी ट्रेनिंगसाठी वापरली जाते तर त्यामुळे ह्या गाडीचा स्पीड थोडासा कमी केलेला आहे. हे बघा, हे एक्सेलेटर जास्त फिरत नाही आहे, पण नॉर्मल जर गाडी तुमच्या घरची असेल जिला स्पीड वगैरे कमी केलेलं नाही तर ती खूप जास्त तिचं एक्सेलेटर फिरतं, अर्ध्यापेक्षा जास्त एक्सेलेटर फिरलेलं असतं. आणि अशा अवस्थेत त्यांची गाडी पन्नास ते साठच्या स्पीडमध्ये असताना त्यांचं जे एक्सेलेटर एक्सेलेटरला एक केबल असते हे एका पॉईंटला जाऊन ते स्टक झालं. स्टक झालं म्हणजे एक्सेलेटर साठच्या स्पीडला गेलं आणि ते स्टक झालं आणि जेव्हा ते रिटर्न आणत होते, रिव्हर्स आणत होते एक्सेलेटरला, तर त्या त्यावेळेला ते रिव्हर्स आलं नाही आणि ते रिव्हर्स न आल्यामुळे गाडीचा जो स्पीड होता हा आता पन्नास किंवा साठचा असेल, आता एक्झॅक्टली सांगू शकत नाही, पण त्या स्पीडला ते एक्सेलेटर स्टक झाल्यामुळे गाडीचा स्पीड आहे तोच राहिला आणि त्यामुळे त्यांना त्या सेकंदाला काही सुचलं नाही. कदाचित स्पीड जास्त पण असेल, साठ सत्तरचा स्पीड असेल, पण त्यांचं नशीब एक चांगलं होतं की तो जो ब्रिज होता जिथे जास्त गाड्या वगैरे नव्हत्या किंवा समोर जो त्यांचा पॅसेज होता हा पण बऱ्यापैकी थोडा मोकळा होता, पण त्या सेकंदाला काही न सुचल्यामुळे त्यांनी रेस बंद करायचा प्रयत्न करतायत, रेस बंद होत नव्हतं, मग त्यांनी ब्रेकने गाडी कंट्रोल करायचा प्रयत्न केला. आता जे गा वीस वर्षापेक्षा जर चांग गाडी जर चालवत असतील ते तर त्यांना एक चांगलाच अनुभव होता, पण न सुचल्यामुळे त्यांनी ब्रेकचा वापर करायला सुरुवात केली आणि ब्रेक गाडीचं स्पीड कंटिन्यू चालू, त्या त्याच्यानंतर राईट साईडचा पण ब्रेक हळूहळू कंट्रोल करायला लागले, पण ब्रेकचा वापर जास्त जोरात जोरात जसा होऊ लागला तर आणि स्पीड होता त्याच्यामध्ये, तर ती गाडी खूप वेगाने जी स्किड झाली, जवळपास जो स्पीड होता त्याच्यामध्ये जी स्किड झाली गाडी आणि स्किड झाल्यामुळे गाडी पण त्यांच्या पायावर आली, पाय मुरगळला गेला आणि पाय खूप बॅडली त्यांचा फ्रॅक्चर झाला. जवळपास आता पंधरा दिवस ते प्लास्टर तसंच आहे पायाला. तर अशी गोष्ट जर scooter बरोबर झाली तर अशा वेळेला आपण काय ॲक्शन घेऊ शकतो? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला त्या सेकंदाला त्या दुसऱ्या सेकंदाला एक अलर्टनेस असावा, ह्यासाठीच आपण व्हिडिओ बनतोय. पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यावर जास्त औषध वगैरे काही नाही आहे, आपण डायरेक्ट रेस तर बंद होत नाही, पण एक गोष्ट तुम्ही नक्की करू शकताय, डायरेक्ट जास्त म्हणजे पॅनिक न होता अशा वेळेला तुम्ही तुमच्या गाडीची जी चावी असेल ही चावी तुम्हाला पटकन लगेच बंद करून घ्यायची आहे. एका हाताने तुम्हाला गाडी होल्ड करावी लागेल, बॅलन्स करावी लागेल आणि चावी बंद करायची आहे. चावी बंद केली की तुमचं वाढणारं जे एक्सेलरेशन असेल, जो स्पीड असेल हा कुठेतरी कंट्रोलमध्ये राहील. हा न वाढता किंवा तिथेच न थांबता हळूहळू कमी व्हायला ऑटोमॅटिक सुरुवात होईल. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे नवीन जर गाडी असेल, ज्या आता नवीन दोन हजार अठरा नंतर ज्या गाड्या आल्यात त्यांना इथे तुम्हाला एक स्विच मिळतं ऑन ऑफ करायचं, ते स्विच पण तुम्ही बंद करू शकताय, जेणेकरून तुमचा स्पीड हा कमी कमी होत जाईल. तर हा स्पी रनिंग गाडीमध्ये तुम्ही चावी कशा प्रकारे बंद करू शकता ह्याचे पण आपण थोडं पुढे जाऊन व्हिडिओ बघूया. तर ही गोष्ट तुम्ही केल्याने तुम्ही खूप चांगलं सेफ राहू शकता आणि ब्रेकने पण गाडी तुम्ही चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकताय. पण एवढं पाहिजे यासाठी की समोर एक चांगला पॅसेज पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर अशी जर तुम्ही गाडी जर चालवत असाल, जर तुम्ही गर्दीच्या ठिकाणी असाल तर मुळात तुम्ही जर स्पीड जर कमी ठेवला तर याच्याने तुमची स्वतःची पण सेफ्टी चांगली राहील, दुसऱ्याची पण सेफ्टी राहील. त्यामुळे जिथे गर्दीचे ठिकाण असेल अशा ठिकाणी तुम्ही जास्त पंचवीसच्या पुढे स्पीड नेऊ नका, कमी स्पीडने चालवा, जेणेकरून ते सेफ राहील. तर आता आपण बघूया की रनिंगमध्ये जर गाडी असताना तुम्ही पटकन चावी कशा प्रकारे बंद करू शकताय. तर बघा आता आपण गाडीचा स्पीड हा वाढवलेला आहे. ह्या गाडीचा स्पीड अराउंड चाळीसपर्यंत जातो जास्तीत जास्त. तर आपण गाडी जर आपली चाळीसच्या स्पीडला असेल आणि अचानक जर तुमचं एक्सेलेटर जर काम करायचं जर बंद आलं तर बघा फुल स्पीड आहे हा, बंद झालं तर पहिली ॲक्शन लगेच तुम्हाला चावी लगेच तुम्हाला बंद करून घ्यायची आहे. बघा चावी बंद केली की तुमचं एक्सेलरेशन कुठेतरी कमी होईल आणि तुम्ही ब्रेकने खूप चांगल्या प्रकारे गाडी कंट्रोल करू शकताय. तर बघा आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.